प्रणाम. बोलताना माझ्या मनामध्ये थोडंसं संमिश्र अशा भावना आहेत. संमिश्र म्हणजे असं आहे की एकेकाळी बाळासाहेबांचे आणि माझे फारच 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 म्हणजे बाहेरची व्यक्ती, कुटुंबाच्या बाहेरची व्यक्ती इतकी इंटिमेट त्यांच्याशी असण्याचा सर्वात मोठा आणि पहिल्या क्रमांकाचा मान हा संजय राऊतला आहे. तो त्यांच्या जिगर का तुकडा था, ये बात सच है. बाळासाहेबांच्या उद्धवच्या कशाचाच काही तुकडा नाही, त्याच्यासाठी तो भाकर तुकडा आहे. पण बाळासाहेबांचं प्रेम होतं संजय, माझ्यावरही होतं. साडेसात वर्ष प्रमोद नवलकरांनी जेव्हा त्यांना सुचवलं की आता मला वेळ होत नाहीये अग्रलेख लिहायला मार्मिकचे, त्यावेळेला त्यांनी नवलकरांनीच माझं नाव सुचवलं. ते म्हणे अनिलला शैली आहे आणि तो कुणाच्याही शैलीत लिहितो. जसं मिमिक्री आर्टिस्ट असतात ते कुणाच्याही आवाजामध्ये तुम्हाला डायलॉग बोलून दाखवतात. माझंही वैशिष्ट्य आहे आणि पहिल्यापासून आहे. म्हणजे मी एम एच्या पेपरमध्ये ज्ञानेश्वर, तुकाराम असं संत साहित्य हा माझा एक शंभर मार्काचा विषय होता. तर त्याच्यामध्ये मी एवढी कोटेशन दिली ज्ञानेश्वरांची, तुकारामांची, नामदेवांची, एकनाथांची, बहिणा तुमच्या सगळ्या संत साहित्यातल्या लोकांची. त्याच्यात मी आयडिया करायचो की पहिलं जे त्यांची ओवी म्हणा किंवा अभंग असेल तो जेन्युइनली जो खरा आहे तो द्यायचो आणि पुढे सरळ त्यांच्या शैलीमध्ये मी दे धनाधन धनाधन स्वतःच रचायचो तिथले तिथे त्या भावनेला अनुरूप त्यांची प्रतिमा सृष्टी असा मला विषय होता एम एला फायनल, आणि मीच रचायचो आणि करायचो. तर वधी कुलकर्णी म्हणून त्यावेळेला विद्यापीठामध्ये मराठीचे प्रमुख होते. तर आमचे रिझल्ट वगैरे लागल्यानंतर एक गेट टुगेदर सारखं झालं. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अनिलने एवढी कोटेशन दिली अशी स्मरणशक्ती पाहिजे. तेव्हा मी उठून त्यांना सांगितलं की सर आता पेपर झालाय, माझा एम एचा रिझल्ट लागलाय, मला प्राध्यापकाची नोकरी पण मिळाली आहे. तेव्हा मी आता तुम्हाला सांगतो की त्यातलं फक्त पहिलंच खरं असायचं, बाकी सगळी मीच तुकारामाच्या नावाने यांच्या नावाने तयार केली. त्यामुळे काय सांगतोस? म्हटलं हो. त्यामुळे असेच प्रतिक्षिप्त घुसडत घुसडत सगळं संत वाङ्मय हजारोनी अभंगन हे ते त्याच्यामध्ये मी म्हणलं अहो रामायण महाभारतामध्ये लोकांनी घुसडलं, भगवद्गीतेत घुसडलं अध्याय अख्खा, तर मी घुसडलं याच्यात काय नवलं, what ever. तर सांगत होतो तो वेगळाच विषय होता. बाळासाहेबांच्या पद्धतीने मी लिहू शकतो असं नवलकरांनी सांगितल्यामुळे साडेसात वर्ष मी लिहिल्यामुळे बाळासाहेबांच्या जवळ होतो, बाळासाहेबांच्या जवळ होतो म्हणून त्यांच्या मुलांच्याही जवळ होतो. जयदेवच्या एवढा नव्हतो, बिंदू माधवच्या थोडे होतो, उद्धवच्या फारच जवळ होतो. त्यामुळे उद्धवचं जे काय सगळं अधःपतन होत चाललेलं आहे त्याच्याबद्दल मला वाईट वाटतं.
एक जुना मित्र होतो. आम्ही तासन तास तिथे त्या चौरंग म्हणून त्याची एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती एका गॅरेजमध्ये, तिथे आम्ही बसायचो आणि खूप गप्पा मारायचो आणि असं दोस्ती होती आमची. त्यामुळे आता सगळं त्याचं जे दिवसेंदिवस गाळत चाललाय तो आणि अधिकच रुततोय आणि त्याचा गजेंद्र मोक्ष शरद पवार करतील असं मला वाटलं होतं एकदा, की त्याला काढतील त्या गाळातून बाहेर, पण अधिकच रुतत चाललाय, अधिकच रुतत चाललाय. आणि आता या लोकसभा निवडणुकीमध्ये नाही हो भवितव्य त्याला, काय करू नाही आता मी म्हणून थोडंच होणार आहे. ही मोदी लाट आलेली आहे महाराष्ट्रामध्ये, ती सगळ्या देशात आहे, तर महाराष्ट्रात फक्त बाजूला राहील असं कसं होणार? आता एकदा चाळीस पर्यंत गेले ना, अठ्ठेचाळीस पैकी फक्त आठच उरले, तर उद्धवच्या वाट्याला काय येणार, काँग्रेसच्या वाट्याला काय जाणार, शरद पवारांच्या वाट्याला काय जाणार? आठमध्ये धुवा आहे. अठरा आमदार, अठरा खासदार ज्याचे होते त्याचे जर दोनच आले, संपलं ना सगळा विषय. मग काय करेल होतो, काय करेल असं वाटतं तुम्हाला? ते काय करावं असं वाटतं? मी गावभर सल्ले देत फिरतो ना राजकारण्यांना, मोठमोठ्या राजकारण्यांना सल्ले पूर्वी तर खूपच द्यायचो, अजूनही देतो काही मित्रांना. मला स्वतःला काय वाटतं माहिती आहे की जर दारुण असा पराभव झाला ना तर तो विधानसभेत पण रिफ्लेक्ट होणार. आता लोकांच्या मनामध्ये असं येणार आहे की लोकसभेला याचा काय उपयोग नाही, काय यांना मतं मिळणार नाहीत ना. याचं एक कारण जसं मोदी वेव आहे ना, तसं माझ्या मित्रांशी बोलतो, लोकांशी बोलतो, तर ते म्हणतात की लोकसभेत जाऊन हे करणार काय, उद्धवची माणसं निवडून देऊन होणार काय, त्यांना हातही वर करायचा नाही. निदान सत्तारूढ पक्षात गेले तर मोदींचे चारशे पार होतील, तर निदान आम्हाला दहा मुसलमानांच्या संदर्भातल्या ज्या काही खोड्या काढायच्या आहेत, काही कायदे करायचे आहेत, ज्याच्यामुळे दहा मार्गांनी मुसलमानांची नाकेबंदी होईल या देशातल्या, त्याला चारशे सात हवेत, ते तरी मिळतील. मोदींच्या माणसाला मतं दिली आम्ही तर, ह्याला मतं देऊन काय, हा नुसताच आरडाओरडा करणार आणि सभात्याग करणार याचे लोक, आणि दोन इनमिन काय दिलं नाही केलं, याला काय द्यायची गरज नाही. पवारांच्या बाबतीत यांना मतं देऊन काय उपयोग नाही, मोदीच येणार आहेत, मग यांना कशाला द्यायची, या भावनेतून सुद्धा लोक देत नाहीयेत. माझा एक मित्र आहे, तो म्हणाला असं एकदा वाटलं होतं द्यावं उद्धवला, मग विचार केला कशाला द्या, त्याने काय फरक पडणार नाहीये, त्याचं निवडून येणार नाहीये, मोदींची लाट आहे आणि मोदींना चारशे सात पार करायचं आहे, त्याच्यामुळे देशातले दहा असे मुसलमानांच्या बाबतचे पक्षपाती कायदे बदलले जाणार आहेत. दहा, त्या दहांच्या बद्दल मी एक व्हिडिओ बनवीन. दहा कायदे आहेत की जे मुसलमानांच्या अत्यंत पक्षपाती आहेत, तुमच्या अंगाचा तिळपापड होईल, पण ते बदलायला ते पाहिजे ना. त्यामुळे उद्धवला कोणी काउंटच करत नाही. मग काय करावं त्याने?
पक्ष गेलाय, चिन्ह गेलंय, नाव गेलंय. बाळासाहेब आता फक्त काय म्हणतात त्याला पोस्टर पुरतेच उरलेत, तिथं काय नाही आहेत हयात. आणि त्यांची पुण्याई जी आहे ती पण आता पार्टनर झालेत ना, त्याच्यामध्ये भागीदार आलेत ना बरेच. त्यामुळे एकनाथ शिंदे ते कौशल्याने वापरतायत बाळासाहेबांचं पुण्याई. त्यामुळे मग काय करावं काय करावं मी सांगू, मला असं वाटतं की त्यांनी त्यांनी आपली जी शिवसेना आहे ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर अशीच ठेवावी, अशीच ठेवा. त्यांनी नाही, त्यांच्या मनामध्ये आहे असं म्हणतात लोक, म्हणजे ते काय करतील असा जो मी प्रश्न विचारलाय त्या संदर्भामध्ये मला बरेच लोक असं सांगतायत की ते मोदींना शरण जातील आणि मोदींना म्हणतील की ठीक आहे, तुम्हाला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करायचं असेल पुन्हा त्यांना करा, आणखीन कोणाला काय करा, पण आम्ही तुमच्याबरोबर येतो, विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर येतो असं म्हणतील, असं फार लोक सांगतायत आणि त्याच्या जवळचे सांगतायत. संजयने नाही हं सांगितलं अजून मला. संजय एवढंच म्हणालाय की पिंक किपिंग फिंगर्स क्रॉस्ड. त्याही वेळेला उद्धव ठाकरे काय म्हणाले ते आठवत आहे का? एकोणीसच्या वेळेला ते म्हणाले, ज्या वेळेला त्यांचं आणि भाजपचं बार्गेनिंग कम ब्लॅकमेलिंग चालू होतं एकमेकाला, तर दोघांनी केलं ते. त्यावेळेला ते असं म्हणाले होते उद्धव ठाकरे की आम्हाला बरेच पर्याय उपलब्ध आहेत. त्या बरेच पर्याय उपलब्ध आहेत या वाक्यातून मग पुढे महाआघाडीचं सगळं राजकारण शिकलं. आताही परत ते असंच म्हणू शकतात की आम्हालाही, म्हणजे समजा काँग्रेसही काँग्रेसच्या तीन येत आहेत जागा आणि यांच्या दोन, पाच झाल्या आणि तीन राहतात, त्याच्यामध्ये शरद पवार आणि आणखीन एक आहे, पण ते एक्केचाळीस आले तर ते सातच होतील, म्हणजे असंच आहे, एवढंच आहे ते, दोन तीन दोन तीन पलीकडे नाही. तर माझी अशी त्यांना सूचना राहील की तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार बरोबर टिकून राहा, विधानसभा निवडणूक त्यांच्याबरोबर राहा, तुम्हाला भरपूर सीट लढायला तरी मिळतील. तुम्ही इकडे भाजपवर बरोबर आलात तर तुम्हाला काहीच मिळणार नाही आणि मानहानी होणार तुमची, छिथू होणार, तुम्हाला लोक शिव्या घालणार की काय हे, हेच जर करायचं होतं तर एकोणीसला केलं असतं तर आता तुम्ही मुख्यमंत्री राहायला पण असता, किंवा निदान आदित्य उपमुख्यमंत्री झाला असता, सत्ता गेली नसती, ज्याच्याकरता तुमचा जीव कासा वीस कासा वीस कासा वीस होतो ती तरी गेली नसती, तेव्हाच करायचं होतं. जर आता तुम्ही मोदींच्या पाया पडताय, शहांच्या पाया पडताय, यांच्याबरोबर जाताय, फार छित होईल.
धिंडवडे निघतील आबरूचे हो. त्यामुळे त्यांनी मोदींबरोबर आता जाण्यामध्ये माझ्या मते काही अर्थ नाही, पण ते जाणार असं म्हणतायत लोक. आता काय, निर्लज्जम सदा सुखी, त्यांना सत्ता तुराणाम कामातुराणाम न भयम न लज्जा असं पूर्वी होतं. काय म्हणायचे? कामातुराणाम म्हणजे कामवासनेने पिडलेल्या माणसाला लज्जाही नसते, शरमही नसते आणि भीती पण नसते कोणाची. आपण बघतो ना कामातुर लोक काय, जाऊ दे तो विषय आज नाही, त्याच्यावर बोलू आपण नंतर. तर त्यामुळे माझं म्हणणं असं आहे, त्यांनी यांच्याबरोबरच राहावं, विधानसभा लढवावी. त्याच्यामध्ये तीन पक्ष आहेत, तिघंजण आपापसात शंभर शंभर आणि अठ्ठ्याऐंशी अशा वाटून घेऊ शकतात. काँग्रेस शंभर लढवील, शिवसेना शंभर लढवील, अठ्ठ्याऐंशी जागा राष्ट्रवादीला द्या, संपला विषय. इकडे आलात तर तुम्हाला तुमची अवस्था मनसेसारखी करतील ते, मनसेसारखी करतील किंवा अजितदादाची आता जी होणार आहे ती अवस्था तुमची होईल. <coughs> घेतील आणि मारतील. मारतील हा शब्द चांगल्या अर्थाने घ्या. तर पण उद्धव ठाकरे आता तरी शरणागती मूडमध्ये आहेत असं लोक म्हणतात, आणि संजय काही त्याबद्दल माझ्याशी बोलायला तयार नाही. त्याला म्हटलं काय करणार, तो म्हणे वेळ आली की कळेल तुला. पण वेळ आल्यावर जे कळेल ते काय असेल याचा अंदाज मी तुम्हाला देऊ. आत्ता मला असं वाटतं की विधानसभेला, हां बघा, विधानसभेला ते महाआघाडीमध्ये राहतील. जरी पराभव दारुण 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 करून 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 असा पराभव झाला तरी विधानसभेला ते उद्धव ठाकरे याच्याबरोबर राहतील, शरद पवार आणि काँग्रेसबरोबर. नंतर काय करतील सांगता येत. विधानसभेत जर अशी काहीतरी स्थिती निर्माण झाली परत मागच्या वेळेसारखीच की आम्हाला सर्व पर्याय उपलब्ध आहे असं शिंदे पण म्हणाले, अजितदादा पण म्हणाले आणि हे पण म्हणू शकले. म्हणजे महाआघाडी आणि महायुती यांचं गणित असं झालं की कोणताही एक पक्ष इकडून इकडे गेला तर महायुती किंवा महाआघाडीचं सरकार येऊ शकतं. तर मग त्यावेळेला उद्धव तयार असतील आणि मोदी तयार असतील अशी शक्यता वाटते. फक्त मुख्यमंत्रीपद मिळणार नाही त्यावेळेला त्यांना, उपमुख्यमंत्रीपदच त्यांच्याकडे येईल, ते आदित्यला जाईल अशी एक शक्यता. हा विधानसभेनंतर ते जातील मोदींबरोबर अशी शक्यता आहे. पण निवडणूक लढवताना ते महाआघाडीबरोबर राहतील असा माझा अंदाज आहे. काय करतात बघूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.